भारुड करण्या अगोदर भजन करावं लागतं आणि भजन करणार आहे तुम्हाला फक्त टाळ्या वाजायच्या. विठोचा गजर
हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी
चंद्रभागेच्या काठी
डाव मांडला,
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी.
त्याचा मुडदा शिवला, त्याचा त्याचा डोला गेला, त्याचा त्याची रणगी होऊ द्याची. आता गप नाही. त्याचा मुडदा, अरे गप आहे सरकारजी, त्याचा मुडदा शिवला, त्याचा त्याचा डोला गेला, त्याचा त्याची रणगी होऊ द्याची. अरे गप ना, ए, गप, ए, गप, अरे गप ना. त्याचा मुडदा शिवला त्याचा.
अ, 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 बाई हो बाई, कोणाला शिव्या देता? आमचं इथं भजन कीर्तन भारुड चाललेलं आहे.
तुमचं भा भारुड तिकडे मंदिरात नेऊन घाला ते.
मला सांग बाई, आमचं भारुड इकडे मंदिरात नेऊन घालायला तुला झालं तरी काय?
झालं काय भाऊ, मी या संसारालाच लई कटाळले.
हा, असं म्हातारपणी का मग तरुणपणातच विचार करायला पाहिजे होता. आता मला सांग नेमकं तुला झालं काय?
झालं काय भाऊ, मी म्हणते ना नग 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 नगच मला.
हा, पण काय न गो,
नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई,
नवरा नको ग बाई, हिला
दाता नको ग बाई. हो
मला सांगा बाई, या वयामध्ये नवरा नको म्हणायला तुम्हाला झालं तरी काय?
आता ह्या वयात नवरा नको म्हणायला मी येडी काय कोणी?
अ, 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 रडू नको रडू नको बाई, तोंडाला सांग ना, तोंडाला सांग.
कोण तोंडाला सांगू भाऊ तुम्हाला?
आणि तुला किती तोंड आहे?
एकच.
आणि मग त्या तोंडाला सांग ना, दुसऱ्या तोंडाला मला समजायचं नाही बाई.
अहो फाटकेच लुगडी तुटकीच चोळी, फाटकेच लुगडी तुटकीच चोळी.
बर, काय खोटं बोलायला बाई, आज जुनी चोळी दिसायला लागली, नवं कोरं लुगडं दिसायला लागलं आणि मग ती फाटकी लुगडं तुटकी चोळी.
हो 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 जरा चापून चोपून नेसली म्हणून आदर दिसत. माझा तुम्ही हिचकून दाखवू का?
होय होय,
अहो चोळी नाही म्हणून नवऱ्याचं शर्ट घालून आले तुरलं.
असं असं असं. अहो बाई, ते फाटका असावं पण नीटका असावं, त्याला धुवावं शिवावं नंतर लिहावावं.
मला सांगायला लागला शाना, याला म्हणते मागून आला आणि भीत पाडून गेला. मी काय तशी शिवण्याजोगी नाही का धुण्याजोगी नाही का लेण्याजोगी नाही.
मग बिघडलं कुठं?
त्याला शिवाया दोरा नाही मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई.
मला सांगा बाई, असं लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ नुसतं इथभर लुगड्यासाठी हातभर नवरा सोडायला मी येडी नाही, त्याला अजून मी कारण नाही.
मग आता काय कारण आहे?
अहो कळण्याची भाकर आंबाड्या भाजी, कळण्याची भाकर, आंबाड्याची भाजी.
बर, वा वा, काय खमंग लागती. नुसतं नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं. लय खमंग लागते, लय गोड लागते बाई.
हम्म, ऐकलं का? एक दिवस खाल्ली तर गोड लागती, रोज रोज खाऊन बघा पडत कसा आकडा उठत ते मला की गोड लागती.
अहो बाई, असा वर ठेवायचा तवा, खाली जाळ लागन तवा, मग भाजी टाकायची, तेल टाकायचं, मग खाली वरी खाली वरी,
तवा बरं ठुला मग बस बस बस, लय खालीवर केला भाजी करपून जाईन ती.
आणि मग ती भाजी खावा बाई.
आणि तशी भाजी करायला माझ्या हाताला चिकन गुन्हा झाला बाई.
मग बिघडलं कुठं?
त्यावर तेलाची धारच नाही, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई,
नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई.
अहो बाई, असं खाण्यासाठी लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
मोडकेची घर तुटकेची छप्पर, मोडकेची घर तुटकेची छप्पर.
याच्यासाठी तुम्ही टीव्हीच्या बातम्या ऐका, पेपर वाचा. या देशाचे पंतप्रधान काय म्हणाले, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणाले, येत्या दोन वर्षात बेघरांना घर मिळेल, झोपडपट्टी योजना, इंदिरा आवास योजना.
ए गप, ए गप, ए गप, गप, गप. म्हणा ही योजना ती योजना, योजना योजना नुसतं आंबट करून सोडलं. आता नवीनच काढली
अहो बाई, आता पुन्हा आता पुन्हा बहिणीची लाडक्या बहिणीची योजना आली.
लाडकी बहीण मोकर मेवना,
हा
त्या योजना नुसतं आंबट करून सोडलं.
अहो बाई, मग मी म्हणतो हे सगळं तुम्हाला मिळेल ना.
हे असंच आमच्या गावात तो गरम सेवक म्हणला होता, गरम सेवक.
कोण म्हणला होता गरम? बाई, गरम आणि गार नसतं ते, त्याला ग्रामसेवक म्हणतात.
मग हो तेच ऐकूनच गेलते त्या पंचायत समितीत गेलते लगे.
कुठे गेल त्या? पंचायत समिती.
हो
समिती नाही व माय, त्याला पंचायत समिती म्हणतात.
हो तिथंच गेलते.
काय झालं मग?
तर तो ऑफिसर म्हणला की बाई तुझं नाव दलिंदर रेषेखाली नाही. हो
तुम्हाला कशाला दलिंदर म्हणेल बाई तो माणूस? कारण या सगळ्या योजना असतात ना बाई, ह्या तुमच्यासाठी असतात.
आमच्यासाठीच कस काय बरं त्या?
हो, कारण तुम्ही बीपीएल आहात ना बाई.
हो जरा तोंड सांभाळून बोला, मी नाही पियत, महानवरा पियत.
अहो, मी पेण्याबद्दल
हो तुम्ही तर म्हणले ना बाई तू बी पियले म्हणून.
बीपीएल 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 नाही कळत म्हणजे तुम्ही एसटी मध्ये येताय.
नाही नाही भाऊ, आम्ही एसीच्या बाहेर राहतो, झोपडपट्टीवर एसीत नाही येत.
अहो तसं नाही हो, म्हणजे तुम्ही एसटी मध्ये येताय.
नाही नाही, मला एसटीत मळमळ होती, मी टमटमनच येत असते लगे. हो
अहो, अनुसूचित जाती जमातीमध्ये तुम्ही दारिद्र्य रेषेखाली येताय.
हा मग दलिंदर म्हणा सरळ सरळ, दलिंदर तर आम्ही सगळे मग गडीवरले आबाय, ट्रॅक्टरवाले जिजाय, माडीवरले अण्णा, आमचा अर्ध गाव दलिंदर लगे.
कोण कोण आहे
हो सगळं पिवळं कार्ड आहे असं.
सगळ्या? मी काय म्हणतो बाई, तुम्ही आहे त्याच्या ठिकाणी झोपा ना.
हा झोपले असते ना त्या देवाला देवघर नाही, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई.
मग बिघडलं कुठं?
नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला
हो, नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई.
अहो बाई, त्याच्या
मोडकाच पलंग तुटके छिनेवार, मोडकाच पलंग तुटके छिनेवार.
बाई, मानवी जीवनाला जगण्यासाठी फक्त अन्न वस्त्र निवारा ह्या गोष्टी तुम्ही सांगितल्या, आम्हाला पटल्या.
हो
आता तर तो गादी पलंगण उशीर मागायला लागली.
भाऊ, लोकांचं बघा तर नवल वाटतं, घरचं कावदा हे असं वागत.
बर
आम्हाला वाटत नाही का आमच्याकडे गादी असावा पलंग असावा म्हणून.
बर, तुम्हाला गादी पलंग पाहिजे ना, मग सोपं काम आहे बाई.
हा काय काम आहे?
तुम्ही काय करा, महिला गट करा, महिला गट करा.
काय म्हणले तुम्ही? आता महिला म्हणजे काय ते सांगा आधी.
ठीक आहे, महिला समजत नाही या बाईला. किती किती अडाणी राहिली बाई.
हो जरा तुम्हाला सांभाळून बोला तुम्ही. पहा बाई, आता मला अडाणी म्हणतात. सात आठ लेकराची माय झाली मी मला अडाणी म्हणते.
सात आठ लेकराची माय झाली, आता अडाणी नाही राहिली.
हो आता कशाची अडाणी?
म्हणजे जास्त लेकरं झाल्यावर माणूस जास्त शहाणं होतं का?
आणि मग
बाई तुम्हाला तरी दोन वर्ष म्हणून एक लेकरू होत असं.
हो
इकडे गावात गल्लीत कुत्रीला दरवर्षी रंग बदलून सात आठ पिल्ले होते. मग तिला काय बचत गटाची चेअरमन करते का काय? लेकर व्हायला अक्कल लागत नाही. लागत काय नाही? खरं बोलायचं, लेकर व्हायला जास्त अक्कल लागत नाही. झालेल्या लेकराचं संगोपन कसं करावं, त्यांना आपल्याला काय बनवायचं, त्यांच्यावर संस्कार कसे टाकायचे, याच्यासाठी शिक्षणाची गरज आहे.
हा आता तुम्ही बोलले सगळं खरं, पण आमच्या आई बाबांना आम्हाला शिकवलं नाही ना.
आता शिका.
आता कधी शिका?
अहो बाई, सर्व शिक्षा अभियान आहे, बटी शाळा आहे, साखर शाळा आहे, प्रौढ शिक्षण आहे. तुमच्यासारख्यांना रात्रीच्या शाळेला जावा.
मला सांगायला लागला शहाणा रात्रीच्या शाळाला जावा. आता तुम्ही सांगा भाऊ, दिसभर मजुरीला जावा, सांच्याला घरी यावा, खावा प्यावा, हे म्हणतं तसं शाळाला जावा आणि मग निजावा कवा? तुम्ही सांगा आता निजावा कवा?
निजण्यावर लय जोर दिसतो या बाईचा. बाई ती काय शाळा रात्रभर असते काय?
मग
अहो दोन घंटे जर गेल्या ना बाई, तुम्ही महिना दीड महिन्यामध्ये साक्षर व्हाल.
बर, म्हणजे एक दोन घंटे गेल्यावर मला लिहिता वाजता येईल होय.
हो हो, आता आमची लहान लहान मुलं इंग्रजी शाळेत जातात तर फड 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 इंग्रजी बोलतात.
हो तुम्ही म्हणले म्हणून माझ्या ध्यानात आला. परा दिवशी माझी बहीण आली होती नगराहून.
अहमदनगर. बर, मग काय झालं?
हा तर तिचा ते लहान पिंट नाही का, ते पिंट मध्ये जाईल माईला मम्मी पप्पाला पप्पा, माईला मम्मी पप्पाला पप्पा.
माईला मम्मी आणि बापाला पप्पा, आणि तुम्हाला काय म्हणायचं?
हो हो मला तर म्हणे आमटी मला रुपये दे, आमटी मला रुपये दे, आमटी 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 म्हणे बाई मला.
बरं झालं तुला तुला भात नाही म्हणला तू, नाही तर काढून खाल्ला असता त्याला. बाई तुला तो आमटी नसून म्हणाला, तुम्हाला म्हणाला असेल अंटी, तुम्हाला म्हणायचं अंटी, आणि तुमच्या नवऱ्याला
मग हा असंच काहीतरी म्हणलं पा. हा आंटी ना.
कसं सांगावं ह्या बाईला? हो बाई, मी काय म्हणतो, तुम्हाला गादी पलंग पाहिजे ना, तर तुम्ही महिला गट करा.
हा आलेच का पुन्हा तुम्ही तिथं? अहो महिलाच म्हणजे काय?
अहो बायाला म्हणतात महिला, बायाला म्हणतात महिला, महिला.
काय म्हणले तुम्ही? म्हणजे बायाला म्हणतात महिला आणि गाड्याला म्हणतात बाईला. बाई हे नव्हतं माहित हा, नाही नाही.
अहो नाहीतरी तुम्ही चार भीतीच्या आम्हाला तुम्ही तेच केलेलं आहे ना, असं लाईट लावून माईक मध्ये तरी नका सांगू ना आम्ही बैल आहे म्हणून.
आणि त्याचं काय करायचं महिलाचं?
दहावीस महिला एकत्रित याच्या बचत गट स्थापना करता एका बँकेला जोडायचा आणि त्या बँकेमध्ये हजार पाचशे हजार पाचशे रुपये त्या बँकेमध्ये ठेवायचे.
हा, मला सांगायला लागला शहाणा पैसे बँकेत नेऊन ठेवायचे आणि त्या बुवाची बदली झाल्यावर पैसे कोणाला मागायचे?
अडाणी म्हणलं तर राग बी येतो या बाईला.
ऐक आणि मग
अहो बाई, तुमचे पैसे कुठे जात नाही, कारण तुमच्याकडे पासबुक असतं.
हा पासबुक इथं एका बुकाची पंचायत मला पाच पाच बुक.
अहो पाच नाही हो, पासबुक म्हणजे त्याच्यावर तुमचं नाव असतं, तुमचा फोटो असतो.
बाई महाफुटू आणि काढ बरं दोन चार म्हणते.
फोटो म्हणले की चालली वर तोंड करून लगेच. त्या फोटोमुळे तुमचे पैसे कुणीकडे जाणार नाही. मग तुम्ही शून्य टक्के व्याजाने कर्ज घ्या, मग गादी घ्या, पलंग घ्या, उशी घ्या, मच्छरदानी.
हो, तुम्ही गादीचं नाव काढलं म्हणून माझ्या ध्यानात आलं. परत दिवशी मी गेलते त्या शिंदे साहेबाच्या घरी, त्याचा हात पंक्चर झालता ना, त्याला पाहायला गेलते.
बर हा, अहो त्यांची गाडी पंक्चर झाली असेल ना, हो गाडी पंक्चर होत असत.
हा नाही हो, हात पंक्चर झालता. अहो हात पंक्चर झालता, असं ढवळ्या शिबीत बांधलं होतं, गळ्यात लोटणं लटकेलं आणि हात लटकेला होता द्यायचा.
त्याला फ्रॅक्चर म्हणतात ना.
हा असंच काहीतरी झालतं.
हा बर.
तर तुम्हाला सांगते, द्यायला पाहायला गेलते बाई, त्याच्या इथे नुसतं गादी पाहिली. तुम्हाला सांगते अक्का, गुडघे इतकी नुसतं गादी होती, गुडघे इतकी गादी. मला एवढं नवल वाटू लागलं, मी साहेबाकडे पाहते, गादीकडे पाहते, साहेबाकडे पाहते, गादीकडे पाहते, नुसतं टक मग टक मग टक मग गुडघे इतकी तर नुसतं गादी होती.
बाई गुडघा खाली आहे, याला कंबर म्हणते.
हम्म, तुमचं बरोबर ध्यान बाई माणसाच्या कमराईवर मानकाला मानका गेला पण तणका गेला नाही.
ओ बाई, अहो या गुडघा खाली आहे, याला कंबर म्हणते.
मग इतका तितका हुकाचा माणूस.
मग दोन चार बोट हुकाव का हातभर हुकाव?
तर तुम्हाला सांगते ना काय झालं, ती गादी अशी चमचम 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 करीत आहे गादी. त्या गादीवर एकदा बसले तर तीनदा उडाले बाई.
बरोबर आहे. नाही मग ती गादी नसेल त्याला सोफा सेट म्हणायचं.
आता सोपं शेड होता, गावकड शेड होता, ते नाही माहित मला, पण होतं काहीतरी.
मी काय म्हणतो बाई, मग तुम्ही मच्छरदाणी लावून झोपा ना.
हा हा ती मच्छरदानी दिली होती आमच्या गावातल्या नरसाबाईना.
कोणी दिली होती?
नरसाबाईना नरसाबाईना अहो नरसाबाईना म्हणलं तर
सरसाबाई असो, रखमाबाई असो, नरसाबाई कुठे नाव असतं का?
अहो ती नाही का हो ढवळी शिपी साडी घातली ती दयाखान्यातली.
नर्स, नर्स बोंबलला.
हा तर तुम्हाला सांगते ना काय झालं, तिला दिली मला मच्छरदानी, फुकट होती, मी पटकन घेतली आणि मच्छरदानी लावली अशी पलंगाच्या भोवती आणि मी झोपले पलंगाच्या खाली.
बरोबर आहे. पण असं कोण डोकं लावलं बाई?
मी म्हणलं त्या मच्छराला चकमत द्यावं, तर ते मेले तिथं बी आले,
तू त्या मच्छराला चकमा द्यायला लागली, इतक्या माणसाला बुडकंडी द्यायला लागली. मी म्हणतो आहे तशी ठिकाणी पड ना.
पडले असते ना.
मग
त्यातनं रंबी छाना नाही मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई,
नवरा नको ग बाई, हिला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दाता नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई.
बाई प्रपंच म्हटलं की कटकटी आल्या, संसार दुःखामुळे चौकडून इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्र दिवस तळमळ. म्हणून संसारामध्ये पती पत्नीचा एक विचार असावा, स्त्री पुरुषाचं एक चित्त तेथे लक्ष्मी स्त्री पुरुषाचा तेथे लक्ष्मी करे.
लक्ष्मी नांदे नवनीत, त्रिपुरुषाचा विळा भोपळा, तेथे लक्ष्मी करे कंटाळा.
असं गोड बोलून गोड संसार करून घ्या, तुमच्या संसारात काही कमी पडणार नाही.
हो तुम्ही बोलले ना हो, आता माझ्या सगळं ध्यानात आलं.
मग असं बोललंच नाही फडकं दे बाई.
हो तुम्ही असं फडकन बोलले तर खडकन डोळे उघडले माझे. एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, सद्गुरुला शरण गेले.
म्हणजे आता घरी जाऊन तू नवऱ्या संग भांडणार नाही, मला तुझा भरोसा नाही बाई.
आता एकदा तर नाही भांडायची, मग शपथ घेते ना तुमची.
अय मग नको घेऊ.
मग
ए दत्ता भाऊ बघ तुझ्याकडे कसे पळा लागले.
हा
दत्ता भाऊ हिला शपथ घ्यायला नाही लावायची बाई, तू फक्त एका नवऱ्याचं नाव घे.
हो शाने नवरा एकच असतो.
नाही मला काय माहित, तू एकच असतो ना मग, मग मी एकच म्हणलं ना, एका नवऱ्याचं नाव घे, शपथ घे.
हो आता कशाला तो नोकरी दवर भाऊ?
नाही नाही आता सगळ्या आमच्या सवासनी जमलेल्या आहेत तिथं. आज बघ ना इथं आपल्या शिंदे साहेबाच्या घरी केवढा सोहळा आहे, सर्व महिला मंडळी जमलेले आहेत. बाय
कस काय अक्का घेऊ का घेऊ का म्हणलं?
नाव घ्यायला लावायचं काय बाईला?
तुम्ही म्हणते म्हणून गेले. खनखन कुदळी मन मन माती.
झालं का लगेच?
अहो सुरूच नाही झालं. खनखन कुदळी मन मन माती, पुरुष खन अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक मोती, राजान दिलं राणीच्या हाती, राणी ठेवलं पलंगाच्या गाती, अंगडलं भरत भरतार कुठे गेले, आंघोळीला गेले, जेव वाढते लाज वाटते मला, नवरा कशाला गेला पान खान खायला, दागदागिने लिहायला, कांडून कुंडून पंचमी केली, कांता कांता लागला डोळा लगेच आला पोळा पोळाचे करते गोंडे गणवारे वाकड सोंडे गणचौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जीव वाडू, लक्ष्मीची पाडो गाठी, लगेच आली पित्तरपाडी, पित्तरपाडीचे नेसते डाळ, घटाला घालते माळ, घटात बसते घटी, शिलग्नाने केली दाटी, शिलग्नाचं घेते सोनं, दिवाळीचं केलं येरा, दिवाळीचे लावते पंतीस आली नेमती सती सकरते नागदिवा, सक्रातीने केला धावा, सक्रातीची घेते सुबड पुन्हा आणि दुधड पुन्हाची तीन ती कणिक शिमगाला आणि शिमग्याची खेळते रंग पाडवा झाला दंग, पाहिलीची काढते सुजी, आदलीचं काढते करा, सांगते तुम्हाला जोडून करा, एक झाले की ऑपरेशन करा. एका जनार्दनी समरस झाले, सद्गुरुला शरण गेले, आणि तो रसे येथे नाही, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई.
झाले. वा वा वा.
नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई.